कोणत्याही आंदोलन आपलं सेंट्रल डिव्हिजन, सेंट्रल ऑफिस आपल्या कोणत्या आंदोलनामध्ये खाली येत नव्हतं, पण गेल्या 23 ऑगस्टला आणि आजच्या तारखेला सुद्धा सेंट्रल ऑफिस सगळे मजले खाली आले. मुख्यत्वे भगिनी आमच्या खाली आल्या. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आज सोशल मीडियावरती खूप टीका टिप्पणी होते, बाबू लोक खाली येत नाहीत, त्यांचा पगार वाढवायचा नाही का, अशा प्रकारची टीका टिप्पणी आमच्यावरती होत होती. पण आम्हाला खरंच आमच्या बहिणींचा, आमच्या भावांचा अभिमान वाटतो आहे की तुम्ही आमच्या बरोबर ताकद म्हणून, ढाल म्हणून, आमचे जिजाऊ म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल तुमचे हार्दिक आभार व्यक्त करतो. राज्याच्या पुढे एक चांगला मेसेज आपल्या मार्फत सगळी मंडळी, सगळ्या युनियनचे प्रमुख लोक हे हातात हात घेऊन आम्ही कुठली श्रेयवादाची लढाई न लढता एक प्रमुख मुद्द्यावरती, वेतनाच्या मुद्द्यावरती लढत आहोत. तो मुद्दा लढत असताना आपली मागणी जी आहे त्याचं सगळं तुम्हाला तोंडपाठ आहे. ती मागणी मागताना 2 तास आपण मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर आपला आजार काय आहे नेमका, ST कामगार कसा मागं पडत गेलाय, 96 साली आमचा पगार किती 734 रुपयांनी कमी होत गेला, तेव्हापासून कमी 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 कसे होत गेलो. दरवेळेस आम्हाला ST आजारी असल्याचं कारण सांगितलं जायचं. ST आजारी असायला काय तुम्ही आम्ही जबाबदार नाही आहोत, त्याला शासनाचं धोरण, प्रशासनाचं धोरण त्याला जबाबदार आहे. पहिले आपल्या 18,000 20,000 गाड्या होत्या, आता आपल्याकडे 12-13 हजार गाड्या आहेत. नवीन गाड्या आपल्याकडे आल्या नाही. आपल्याला इथं बोलवा, आपल्याला गाड्या कमी आहेत, खाजगी वाहतूक वाढलेली आहे, त्यांना भरमसाठ परवाने दिलेले आहेत आणि म्हणून ST लॉसमध्ये जायला कर्मचारी कुठल्याही प्रकारे जबाबदार नाही. आणि आपलं ती वेतनाची मागणी आहे, त्यामध्ये आपलं वेतन कशा प्रकारे वाढलं पाहिजे, STला मदत तुम्ही कशी केली पाहिजे, या बाबतीमध्ये आपण सविस्तर आला का, या बाबतीमध्ये आपण सविस्तरपणे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना आपण माहिती दिली. त्यांनी आपल्याला सांगितलं तुम्ही एक रोड मॅप तयार करून आणा. रोड मॅप तयार करून येत असताना आपण आपले प्रस्ताव त्यांच्या समोर दिले. 2016 पासूनच्या सुधारित वेतनावर काय पाहिजे, असुधारित वेतनावर काय पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं 5-4-2.5 जे दिले ते वेतनाचा भाग झाला. आम्ही त्यांना सांगितलं तिथं कोणता संघटनेचा पदाधिकारी उपस्थित नव्हता, 2 आमदार, 1 मंत्री आणि 1 खासदार यांच्या उपस्थितीमध्ये 5-4-2.5चा निर्णय तुम्ही घेतला, त्यामध्ये कोणताही कामगार नेता उपस्थित नव्हता, म्हणून तो वेतनाचा भाग धरता येणार नाही. आम्हाला 16 पासून आमचं जे काही आहे राज्य सरकारच्या वेतनामध्ये आणि आपल्या वेतनामध्ये जे काही डिफरन्स आहे तेवढा डिफरन्स भरून आम्हाला दिला पाहिजे आणि वेतनाची जबाबदारी मुख्यत्वे राज्य सरकारने घेतली पाहिजे. का घेतली पाहिजे, तर आम्हाला डिझेलवरचा अधिभार आपल्याला 21% लावला जातो. डिझेलचा अधिभार कशासाठी, इतर बोट मच्छीमार बोटी असतात, रोरो बोट असतात, त्यांना 60-62 रुपयांनी डिझेल दिलं जातं, त्यांना व्हॅट काढला जातो. आपल्याला मात्र 97-98 रुपयांनी डिझेल घ्यावं लागतं. त्या डिझेलचा अधिभार कमी केला तर 600 कोटी रुपये आपल्याला त्यामध्ये वाचू शकतात. टोल नाक्यातून आपल्या अधिकाऱ्यांच्या, आपल्या MD साहेबांची, आपल्या जनरल मॅनेजर साहेबांची गाडी पटापटापटा निघून जाते, कारण त्याच्यावर महाराष्ट्र शासन लिहिलेलं असतं. आपल्या लालपरीला मात्र जवळजवळ 350 कोटी रुपये टोल टॅक्स द्यावा लागतो. तो टोल टॅक्स आमचा माफ केला पाहिजे. प्रवासी कराचे 17.5%, त्यातले 10% वळती करून देतात, परंतु 7.5% जर वळती करून दिलं तर त्यात 400-500 कोटी रुपये आपले वाचतील. मुख्य गोष्ट म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही सांगितलं की MSEBनं तुम्ही 25%ची वेतनवाढ दिली. साहेब, ते लोक कृती समिती करून आले होते, आम्ही सुद्धा सगळ्या विचारांची लोक कृती समिती करून आलोय, आम्हाला सुद्धा द्या. MSEB वरती लाखो कोटी रुपयांचं कर्ज आहे, आपल्या लालपरीवरती शून्य कर्ज आहे, एकही रुपयाचं कर्ज आपल्याकडे बिन कर्जाची आपली लालपरी आहे, ते ठेवायचं काम आपण केलं असताना आम्हाला तुम्ही का देत नाही, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारे त्यांच्यासमोर मागणी करत असताना STला आजारपणातून कसं बाहेर काढलं पाहिजे याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली, आपलं वेतन कसं कमी केलंय त्याची माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवली. आता ते करताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुमचं 9 तारखेपासून आंदोलन आहे, 9 तारखेपासून आंदोलन करू नका, एक 8 दिवसाची मुदत द्या, कारण 7 तारखेला बैठक झाली, 8 दिवसात फायनान्स विभागाशी बैठका झाल्या, आपल्या वित्त विभागाशी बैठका झाल्या, आपले कार्यक्षम BCMD साहेब माधवजी कुसेकर साहेब अतिशय चांगले कुटुंब प्रमुख आपल्याला लाभलेले.